घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य दोन सराई चोरट्यांना जेरबंद करण्यात आले आहे सोलापूर शहर गुन्हे शाखेने ही कामगिरी केली आहे चोरट्यांकडून तेरा पॉईंट तीन तोळे सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण वीस लाख किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या टीमने ही कामगिरी पार पाडली आहे याप्रसंगी पोलीस उपायुक्त विजय कबाडे पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर गुन्हे शाखेच्या टीममधील पोलीस अंमलदार संदीप जावळे विनोद राजपूत राजकुमार पवार इम्रान जमादार उमेश पवार राजेश मोरे सिद्धराम देशमुख अजय गुंड महेश रोकडे इब्राहिम शेख चालक बाळासाहेब काळे प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड रतिकांत राजमाने उपस्थित होते सर्वांना नमस्कार मागच्या एकवीस तारीखला सायफूल परिसरामध्ये गरफोडी झालं होतं ते एका परिसरामध्ये तीन घरात छोरी झालं होतं त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे चार लाख सत्याऐंशी हजार किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक त्यात शोध घेत होतं त्याच परिसरामध्ये आणखी दोन घरं आहे श्री श्रावण कुमार आणि श्री, श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं आणि आ... गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या पी श्री माने आणि ए पी ए श्री शैलेश यांच्या चमुनी अतिशय चांगलं काम करून टेक्निकल आणि ह्युमन दोन्ही वापरून गुन्हे केलेल्या दोन आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेले माल विकण्यासाठी तिथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे ते दोन आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक बत्तीस हे राहणार आहे कारवार जिल्हा राज्य कर्नाटक आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक अठ्ठावीस वर्षाचे आहे हे मूळ राहणार आहे बेळगाव राज्य कर्नाटका सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तेरा पॉईंट तीन तोले सोने सोने सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा चा एकूण वीस लाख दोनशे रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगस्त केलेला आहे यात जे जे काय इनिशियल एफ आय आरला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाला आहे आणि जे आ, बाकी आहे ती श्री श्रावणकुमार यांच्या मुद्देमाला आहे आता दोन्ही ज्यांच्या छोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटच आहे ऑलरेडी त्यांच्याविरुद्ध गुन्हे आहेत राघवेंद्र नायक यांच्याविरुद्ध ऑलरेडी तीन गुन्हे आहेत त्यापैकी दोन रॉबरी आहे एक गरफोडी आहे आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत विरुद्ध ऑलरेडी सात गुन्हे आहे त्यापैकी सहा घरपोडी आणि एक रॉबरी दाखल आहे हे गुन्हे हा एक ब्लाइंड केस होतो आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्याबद्दल मी डी सी पी ज्योनश्री कबाडे डी सी पी क्राईम श्रीमती पाटील एसीपी क्राइम श्री माने पी श्री माने आणि त्यांच्या पूर्ण मी अभिनंदन करतो आणि जे आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे जयेश दर्बी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या शूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्बी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकावेरीजवळ जवळ सोलापूर सोलापूर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा झीरो की स्पाइस सेवर ऑफर कोई की सुपर फंक्शन ऑफर लिए आज ही संपर्क करें कर